हॅलो मित्रांनो, कशा आहात सगळे? होप करतो सगळे ठीक असाल. तर तुमचा माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही मी अ, जाणार आहे फॅमिली पिकनिकला. तर आम्ही इथे सगळ्या खायचं सामान घेतलेलं आहे गाडीमध्ये, नळल्या बिळल्या, करमरई, चकल्या बिकल्या सगळं घेतलेलं आहे. तर तर आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. तर आपण आता रात्री निघणार आहे अ, दहा वाजता. आता साडेनऊ वाजलेले आहेत. तर चला आता दहा वाजता भेटू. तर आम्ही आता निघालेलो आहोत. तर आम्ही आता सगळ्या बॅगा बिगा टाकलेल्या आहेत पाठीमागे आणि वरती पण कॅरेटवर सामान ठेवलेलं आहे आम्ही आता. तर आता थेट भेटू वेंगुर्ल्याला.
कुणाल कोकम तोडत आहे बघा.
नीचे मत जाना.
चला वराटतील ना, तर बस झालं तर.
चल चल, और नहीं तो नीचे जाएगा, पैर में स्लिप होगा तो.
कुणाल शेठ, कसं वाटतंय?
एकदम गार गार, एकदम थंडगार निसर्ग आहे. या सगळ्यांनी कोकम खायला.
बोलून बोलून ठेवलं.
एवढं फार मजा गेली असती.
काहीच ना बोलतोय इथं, मरणाचा खायला आहे, काहीच ना भेटणार बोलतोय.
आता लेट आला सगळा
कौन बोल रहा?
हा.
कौन बोल रहा था?
हो गया वो कपड़े वाला जो
क्या पुलिस का गाड़ी की हुई है क्या हुआ है? इधर नहीं है उनका.
उधर से दिखा रहा है.
मित्रांनो, तर आम्ही आता आम्ही रूम बुकिंग केलेली तिथे पोचलेलो आहोत लोकेशनवर. आम्ही आम्ही वेंगुर्ला टिटा बीच जवळ आलेलो आहे. ते चौपाटी आहे आणि आम्ही इथे रूम घेतलेला आहे. तुम्हाला दाखवतो आमचा रूम कसा आहे. ही आहे घराची बाग आणि इथून आता एंटर आहे. हा आहे मोठासा हॉल आणि पुढे गेल्यावर आमची रूम येणार आहे.
ही आहे आमची रूम, डबल बेड दिले. इथे टी व्ही आहे आणि इकडे वॉशरूम आहे. आणि तुम्ही बघू शकता बीचच्या जवळच गॅलरी आहे एकदम मोठीशी आणि रूम पण मस्त आहे मोठाच्या मोठा. आणि समोरच इथे बीच आहे, वेंगुर्ला टिटा बीच. तर आता सकाळचे वाजले दहा. आम्ही काल रात्री साडे अकराला निघालेलो म्हणजे इथून. तर आम्ही रात्रभर ड्रायव्हिंग केली आणि आता सकाळी इथे साडेनऊला पोचलो. गावात येता येता आम्हाला आता दहा वाजले. तर आता पप्पा लोक गेलेत तिकडे मच्छी आणायला. तर आता आल्यावर आम्ही नाश्ता करणार आहे. मी जसं बोललेलो की पप्पा लोक आलेले मच्छी आणायला, तर मच्छी आणलेली आहेत. इथे मच्छी शिजते आणि इथे भात लावते आणि इथे आता फ्राय केलेली मच्छी आहे. मम्मी जेवण बनवते इथे. मग संध्याकाळी आपण फिरायला जाणार आहोत पॉइंट्स बघायला, तर तेव्हा भेटू आपण. आता सगळेजण आता दुपारचे जेवत आहेत, भेटू आपण संध्याकाळी. मित्र, मी तुम्हाला बोल बोललेलो की आम्ही आता चौपाटीवर जाणार आहे पाच सहा पॉईंट बघायला, तरी सागरेश्वर चौपाटीवर आम्ही आलेलो आहे. बघू शकता सागरेश्वर चौपाटीवर आपण आलेलो आहे आता. इथला व्ह्यू तुम्ही बघू शकता. पण एकदा नक्की या चौपाटीवर या, संगमेश्वर चौपाटी नक्की एकदा या चौपाटीवर भरपूर मस्त आहे चौपाटी. तर आम्ही आता भिजणार आहोत.
चॉकलेट उठाओ ना, अच्छा लग रहा है.
हम्म. ले पकड़.
कुठे? आम्ही आता
कपडा घ्या.
आम्ही आता बीचवरून आंघोळी करून आलेलो आहे. अ, आंघोळी करताना भरपूर पाऊस पडला म्हणून आम्हाला जास्त वेळ तिथं थांबता नाही आला. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेआठ. तर आता आपल्याला जेवायचं आहे. आपल्या इथे जेवण रेडी झालेलं आहे. आता थोड्या वेळात जेवू आपण. इथे इंडिया I P L चालू आहे. इथे आम्ही I P L बघतोय.
आता दाखव जा.
प्रदीप, जा जा, खा के ले. नौ बजे अपने को निकलना पड़ेगा, दस बजे आता नौ बजे रहे.
हो, कितना बज गया? ये चल पूरा.
साढ़े आठ.
चल खाते हैं.
जा, खाशील तर खा, टाकून द्यायला लागेल मग.
जा खा, जा घरी तर खातो.
लाइट गया.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
इथून किती लांब आहे? तर अजून एक दीड तास लागेल आपल्याला जायला.
आम्ही आता रूम सोडून निघालेलो आहोत. तर आम्ही आता जाणार आहोत बीचवर, मस्त व्ह्यू बघायसाठी. तर चला आपण आता बीचवर जाऊ.